नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण बघणार आहात धरती ॲग्रोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीची झकास सेवन भेंडी. या भेंडीला झकास सेवन भेंडीला लागवड होऊन जवळपास एप्रिल महिन्यामध्ये लागवड झालेली आहे, वीस एप्रिलपर्यंत. तर जवळपास दोन महिने होऊन गेलेले आहे. तर भेंडीला जे काही आपण कॅरेट म्हणतोय, आज जवळपास ही एक एकर भेंडी आहे. तर तीस पस्तीस कॅरेट, पंचवीस कॅरेटपासून कधी तीसपर्यंत जातात. तर सांगायचा उद्देश असा आहे की भेंडी जी आहे ती अत्यंत चांगली आहे. आणि भेंडीबद्दल जर सांगायचं तर दोन कांड्यांचा जो अंतर आहे तो जवळ आहे. भेंडी फुगत नाही आहे, वाकडी होत नाही आहे आणि अत्यंत चांगली भेंडी आहे. तर तुम्ही धरती कंपनी झकास सेवन भेंडी लावा. तोडायला सोपी आहे. खालून जो काही फांद्या वगैरे आहेत ते चांगल्या प्रकारे फांद्या काढलेली आहे. तर आपण धरती कंपनीची झकास सेवन भेंडी शंभर टक्के लागवड करावी. आणि भेंडीचं प्लॉट बघायचं असेल तर राजू बाबूराव राठोड, दिलीप बाबूराव राठोड, राहणार मोहाडी तांडा, नियर मार्केट, नियर शेवली रोडला आहे आणि तालुका जिल्हा जालना. तर माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस सातशे छप्पन सातशे एक्क्याण्णव. तर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.